निळवंडे योजनेच्या पाईपलाईन कामात ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे एका तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे घडली. किसन उर्फ कृष्णा भानुदास गागरे, वय 50 वर्षे, राहणार तांभेरे, तालुका राहुरी असे मृत शेतकऱ्याचे नाव असून ते दिनांक 7 ऑक्टोबर रोजी रात्री पायी घराकडे जात असताना निळवंडे पाईपलाईनसाठी खोदलेल्या उघड्या खड्ड्यात पडल्याने गुदमरून त्यांचा मृत्यू झाला. निळवंडे नवीन कॅनलसाठी रस्त्यालगत पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून ठेकेदाराने मोठ्या प्रमाणात खड्डे खोदले आहेत. मात्र काम पूर्ण करूनही ते खड्डे बुजवण्यात आले नाहीत. याच निष्काळजीपणामुळे कृष्णा गागरे हे रात्रीच्या सुमारास खड्ड्यात पडले. सकाळी त्यांच्या पायातील चपला व मोबाईल खड्ड्याच्या कडेला आढळून आल्याने स्थानिकांना संशय आला. खाली पाहिल्यानंतर ते खड्ड्यात मृत अवस्थेत आढळून आले. घटनेची माहिती मिळताच पप्पू कांबळे यांनी साई प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेतून त्यांना राहुरी येथील रुग्णालयात नेण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व वृद्ध आई असा परिवार असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संबंधित तरुण हा आपल्या घरातील एकटा करता माणूस गेल्याने गावात शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे ठेकेदाराच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त होत असून प्रशासनाने तत्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. यावर ठेकेदार व कंपनीच्या विरोधात लवकरच जन आंदोलन उभारण्यात येणार असल्याचे माजी सरपंच अशोक मुसमाडे व सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत कांबळे, वसंत कांबळे यांनी सांगितले आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.